अय दिदू, कुठं चालली तू? कुठं
मामाकडे म्हणा.
कुठं चाललंय माझं बाळ?
मामाकड राखी पौर्णिमेला.
मामाकडे चालली काय?
टाटा कर पप्पा, टाटा
मामाला राखी बांधायला चालली काय?
टाटा. तुम्ही येते बच्चा म्हणा.
अय जावा काय? मी येऊ का दिदू?
नो नो
काय नो नो. तर बघा आज मित्रांनो, रक्षाबंधन असल्यामुळं कसली गर्दी बघा स्टँडवर, भयानक गर्दी पडली बघा स्टँडवर. अय दिदू, मी येऊ का नको? दिदू नाही का यायचं मी?
काय काम आहे तुमचं म्हणा, काय काम आहे?
दिदू मला पण नाही ग दिदू, नेणार नाही मला. रुसले बघा दिदू, मला न्यायचं नाही म्हणून.
पप्पा ये ग. ऐ
इष्टी यायला टाइम आहे तुमचा, बसा शांत तोपर्यंत.
कोणते आले?
यायच्या अजून तुमची इष्टी नाही. ते अमेरिकेला चालले जाते का?
सोडता का?
<laughs>
चालते.
फोन करा पोचल्यावर ना आम्हाला काय.
बर बर,
हा या लवकर, रात बसू नका, संध्याकाळच्या गाडीने बसा.
जवळच आहे लगेच यायला.
हम्म. हम्म. दिदू
येता आता महिनाभरानं.
हम्म.
काळजी घ्या, जेवण तेन करा.
हा महिना लावा नाही, दोन महिने लावाय, बरं वाटेल तुम्हाला पण. हे दिदू
काय म्हणू?
टाटा करा सगळ्याला, टाटा
बाय, टाटा. बर का ग?
टाटा.